काश्मीर मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला या हल्ल्यात मृत्यूमुखी जणांचा समावेश आहे शिवसेना शिंदे शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख यांच्या पुढाकाराने चौकात या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला काल अशी अतिशय दुःखद अशी घटना काश्मीर या ठिकाणी घडले निरअपराध पर्यटक जे काश्मीरला गेले होते पर्यटनासाठी तिथं नाराधमाने त्या अतिरेक्यांनी त्यांना गोळ्या घालून त्यांना ठार मारलं या अशा कृत्याला या अशा कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या ज्या अतिरेक्यांनी हे असं कृत्य केलं असेल त्यांना कडरोड्यातली कठोर शिक्षा व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही शासनाला मागणी करतो की ज्या प्रकारे पुलवामामध्ये ज्यावेळेस हा अति अतिरेक्या हल्ला झाला त्यावेळेस जसे युरी उरी आणि बालाकोट इथे बा जे स्ट्राईक केलं त्याच पद्धतीने स्ट्राईक आपण ह्या अतिरेक्यांना बिमोड करण्यासाठी केला पाहिजे आज त्या काश्मीरमध्ये जे अतिरेकी कारवाई करतात ते त्यांना पूर्ण अतिरेक्यांना बिमोड करण्यासाठी आम्ही जे आपले केंद्रमंत्री केंद्रीय गृहमंत्री असतील अमित शहा असतील किंवा आपल्या ह्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब असतील यांना विनंती करतो की आपण ह्या हे जे जे कृत्य करणारे हे जे असे अतिरेकी असतील काश्मीरमध्ये असे जे कृत्य जे अतिरेक करणारे जे अतिरेकी असतील त्यांना तुम्ही त्यांचा पूर्ण नायनाट करावा आणि जे पर्यटनासाठी जे जे आपलं काश्मीर जे आपण म्हणतो की आपलं काश्मीर म्हणजे आपला, आपला नंदनवन आहे तो नंदनवन पुन्हा त्या खुलवण्यासाठी आपण तिथं प्रयत्न करावा आपलंच या ठिकाणी सांगतो डोंबिवलीमध्ये जे तीन लेले असतील जे तीन निरपराध पर्यटक तिथं त्या ठिकाणी गेले होते पर्यटनासाठी गेले होते आज त्यांचा मृतदेह आता एक साडेपाच सहा वाजता तिकडे येणार आहे मला वाटतं आमच्या कल्याण डोंबिलीसाठी देखील हा विषय आमच्या हृदयाला म्हणजे वेदना देणार आहे त्यामुळे आम्ही त्यांच्या कुटुंबाच्या अतिशय म्हणजे भ्याडपणे केलेला हल्ला होता आणि भारतामध्ये भारताचं जे नंदनवन म्हणून ओळखलं जातं काश्मीर त्या का ठिकाणी भारतातल्या नागरिकांना फिरण्याचा अधिकार आहे पण अशा प्रकारे जातीवादी प्रश्न त्यांना विचारून त्यांची जी निवृनपणे भीषण हत्या करण्यात आली त्या सगळ्या दहशतवाद्यांना आमची शासनाकडे अशी मागणी आहे की त्यांना असे कठोरातली कठोर शिक्षा द्या की त्यांना यम सज्ञालाच पाठवा दुसरी त्यांच्यासाठी शिक्षाच नाही आहे आणि या आतंकवादाचा बिमोड झालाच पाहिजे आणि पाकदार्जिनी जे काही लोक आहेत त्यांना शोधून या ठिकाणी शासनाने त्यांचा या ठिकाणी बिमोड केला पाहिजे कारण अशा प्रकारे नागरिकांना भारतामध्ये जर जगण्याचा अधिकार नसेल हिंदू म्हणून किंवा इतर कोणत्याही जातीचे लोक असू दे त्याने या ठिकाणी भारताचे नागरिक म्हणून जगण्याचा अधिकार आहे आणि तो शासनाने या ठिकाणी अबाधित राखला पाहिजे घटनेमध्ये प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी आचार विचार भाषण स्वातंत्र्य आहे तो अबाधित राखण्याचा हक्क अधिकार हे कर्तव्य हे शासनाचा आहे आणि शासनाने या ठिकाणी या सगळ्याचे निषेध जो आम्ही व्यक्त करतोय याची दखल घेऊन शासनाने ही कारवाई केली पाहिजे